नमस्कार बालमित्रांनो, माझे नाव ज्ञानेश्वरी गणेश सावकर.
माझे नाव स्नेहा हरिदास प्रगती.
माझे नाव प्राची दौलत भगत.
माझे नाव आरती संतोष.
माझे नाव स्नेहा पांडुरंग मोहोडे.
आमचा विषय आहे की आत्मनिर्भर भारत. आम्ही आत्मनिर्भर भारतामध्ये छोटीशी मदत करणार आहे. विजेचा वापर, लाईटिंगचा वापर जास्त केल्याने विजेचा वापर जास्त होते. त्यामुळे आम्ही पाण्यापासून प्रकाश निर्मिती केली आहे. पाण्यापासून प्रकाश निर्मिती केली आहे. यामुळे आपल्या भारतातच दिवे तयार होतात आणि यामुळे आपल्या भारतातच रोजगार जास्त प्रमाणात निर्माण होते. विदेशाची लाईटिंग आपल्याला मागवण्याची गरज नाही. यामुळे आपल्याला जास्त प्रमाणात नुकसान होतात.
आम्हाला आमच्या आसपासच्या वातावरणात, समाजामध्ये आणि शहरामध्ये ही समस्या आढळून आलेली आहे की या लाईटिंगच्या अतिवापरामुळे शरीरावर वाईट परिणाम होतो, डोळ्यावर सुद्धा वाईट परिणाम होतो.
जर आपण पाण्याचे दिवे लावले तर आपल्याला कुठल्याही शरीरा आपल्या कोणत्याही मानवाला याचा दुष्परिणाम होणार नाही. आणि आपण जेव्हा लाईटिंगकडे बघतो तर आपल्या डोळ्याला डोळे दुखतात, कोणाला चष्मा लागते. जर आपण दिव्याकडे सतत पाहत राहिलं तर आपले डोळे दुखत नाही. आणि याचा जर आपण दिव्याचा उपयोग केला तर आपल्याला रोजगार मिळते, आपल्या देशाची प्रगती पण होते.
भारताची अर्थव्यवस्था दिव्यांमुळे जास्त.
दिव्याचा वापर केल्याने आपल्या भारताच्या अर्थव्यवस्थेत वाढही होते आणि अर्थव्यवस्था भारताला.